मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सत्तावन्न. Bond beyond blood. राजीवचे जियाच्या रूममध्ये डोकावून झाले. रिकामा बेड पाहणे त्याला अस्वस्थ करत होते. तरीही दार उघडून आत गेलाच. पांघरुणाची घडी उगाचच व्यवस्थित केली. तिची छोटीशी उशी नीट मधोमध ठेवली. खिडकीशी लावलेल्या किणकिण आवाजाच्या बेल्स हात लावून वाजवल्या. स्टडी टेबलवरील गोष्टीचे पुस्तक उचलून चाळले, परत ठेवले. तेवढ्यात पायात लुडबुड करायला सिम्बा अवतरला. तसाच हताशपणे बेडवर बसला अन सिम्बा पायाजवळ. सिम्बा, तू पण मिस करत असशील ना स्वीटूला? मी पण मिस करत आहे. एकदा बोललो फोन करून, परत फोन कसा करणार? पण तिच्या आवाजाशिवाय चैन पडत नाही रे. आता तू म्हणशील मी पण जातोच ना ऑफिसच्या कामाला भारताबाहेर. Yes, I accept. पण मी घरी आहे आणि स्वीटू नाही असे पहिल्यांदाच होत आहे. रोज तिच्याशी झोपताना थोडं तरी बोलायची सवय आहे. झोपेपर्यंत काही ना काही तिला सांगायचंच असतं. मग घड्याळाकडे लक्ष नसतं. थोडंसं रागावूनच झोप सांगावं लागतं. मग ती नीट झोपली ना हे पण सारखं चेक करतो. ती झोपेत कशी धडपडी आहे तुला तर माहिती आहे ना. मी इथे नसतो तेव्हा भारती दीदी असतात, मॉम असते लक्ष ठेवायला. पण मेघाला माहीत नाही ना, सांगावे लागेल. अन बेडवरच्या ढीगभर उशा ज्या रोज ती झोपल्यावर कुंपण म्हणून लावल्या जायच्या त्यांच्याकडे एकवार पाहिले. फोन नाही पण मेसेज करतोच. जियाचे संथ अन उष्ण श्वास मेघाच्या अंगावर येत होते. तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. कपाळावर अलगद ओठ टेकवले. तू माझी आणि मी तुझी. कशी बिलगून झोपली आहे, माझ्या पोटाला घट्ट पकडून अन पायावर पाय टाकून. जणू मला सोडलं तर मी हातातून निसटून जाईन. डॅड माझ्या मॉमला मिस करत असेल का हे विचारताना डोळ्यात पाणी साचलेलं. रडली नाही पण हळवी झालेली. का बरं तिला असं विचारावंसं वाटलं असेल? राजीव मोकळेपणी बोलत नसतील का? तसे पुरुष भावना व्यक्त करायला थोडे कमी पडतातच. हां, आता समीरसारखे प्रचंड बोलके लोक निराळेच, जे सगळंच बोलून व्यक्त करतात.
पण राजीव वेगळेच आहेत ना? कमी बोलून जास्त व्यक्त होणारे. एखादंच वाक्य, छोटासाच शब्द, पण असं काही बोलतील की काळजाला भिडतोच. राजीव आणि मायाचं नातं नक्की कसं होतं? आज पहिल्यांदा हा प्रश्न मनात डोकावत आहे. माया नाव ऐकले तेव्हा मनात चलबिचल झाली. जियाला समजावले की डॅड खूप प्रेम करतात मॉमवर, पण हे तिला सांगताना माझ्या जीवाची घालमेल का झाली? डोळे पाणावले, किंचित हृदयात कळ उठली. राजीव डॅड माया मम्मावर प्रेम करतात हे जियाला समजावून सांगणे वेगळे आणि तेच माझ्या मनाने समजून घेणे वेगळे. ज्या व्यक्तीचा विचार आपण दिवस रात्र करत आहोत ती बहुतेक त्याच्या भूतकाळाला विसरलेली नाही. हा विचारच अस्वस्थ करतो ना? पण मग राजीवजींची अवस्थाही काहीशी अशीच असेल ना? राजीवना पण समीरबद्दल प्रश्न असतीलच ना? अजून स्वतःहून तरी त्यांनी विषय काढला नाही. मी तरी त्यांना मायाबद्दल कुठे विचारले? जुन्या आठवणींनी मन दुखवायला नको हा विचार डोकावतो. वर्तमान भरभरून जगायचा ठरवताना भूतकाळ असा कसा सोडून चालेल? आम्ही दोघांनीही आपापले साथीदार गमावले आहेत, पण अजूनही प्रिय साथीदाराचा एक हक्काचा कोपरा असतोच ना मनात. समीरच्या आठवणी जशा मला सतावतात तसेच राजीवही मायाला आठवून हळवे होत असतीलच की. नक्कीच, कारण जर आठवणी विसरून पुढे जाणं इतकं सोपं असतं तर राजीवनी कधीच लग्न केलं नसतं. का बरं इतके वर्ष एकटे आहेत? त्यांच्यासारख्या प्रथितयश व्यक्तीशी तर कुणीही सहज लग्न करायला तयार होईल. मग का इतकी वर्ष थांबलेले? जर मायाच्या आठवणींनी त्यांना पुढे जाण्यापासून अडवलेलं तर मग आमच्यातलं हे अव्यक्त नातं हे कसं काय त्यांनी सहज मान्य केलं? ते काहीतरी सांगू पाहत आहेत, सुचवू पाहत आहेत असं का वाटतं? हे नक्की सत्य आहे का आभास, का माझ्याच मनाचे खेळ? मी हळूहळू बदलत आहे. एक वेगळीच मेघा आजकाल मला आरशात भेटते. का ती तीच मेघा आहे जी मी खूप वर्षांपूर्वी गमावलेली? काम, कर्तव्य, जबाबदारी, आयुष्याचे प्रश्न सोडवताना हरवलेली अवखळ मेघा. मी नटते आहे, सजते आहे, गुणगुणते आहे, पायाचा ठेकाही धरते आहे, खळखळून हसते आहे, भरभरून जगते आहे, भेटते आहे मी माझी मलाच नव्याने.
गेल्या अनेक वर्षात पूर्णपणे बोथट झालेल्या त्या नाजूक भावनांचं आयुष्यात पुनरागमन होत आहे, हेही तेवढंच खरं आहे. बहुतेक राजीवही माझ्यासारखेच गोंधळात आहेत स्वतःच्या भावना समजून घेण्यासाठी. त्यांच्याही मनात काही प्रश्न असतीलच, माझ्याच सारखे. राजीव, या गूढ प्रश्नांची शोधूया उत्तरं सोबतच. तेवढ्यात साईड टेबलवर ठेवलेल्या मोबाईलवर मेसेजचे नोटिफिकेशन. जिया आर्यासोबत झोपली का? नवीन जागी जियाला पटकन झोप येत नाही. तुम्हाला काही त्रास दिला नाही ना? नसेल झोपत तर फोन करा, मी बोलतो तिच्याशी. आणि झोपेत थोडी चुळबुळ सुरू असते, बेडवरून पडायची भीती वाटते. रात्री अधूनमधून चेक करा. सॉरी, तुम्हाला त्रास देत आहे. Good night, Rajiv. त्याच्या जियाबद्दलच्या काळजीने पुन्हा गहिवरून आले. त्वरित रिप्लाय केला, सॉरी म्हणू नका, तुमची काळजी समजते. जिया शांत झोपली आहे, मी आहे तिच्यासोबत. Good night. पुन्हा एकदा जियाच्या पाठीवरून मायेने हात फिरवला. जिया बेटा, डॅड तुझ्यावर भरभरून प्रेम करतात. तुझ्या छोट्या छोट्या सवयीही त्यांना माहीत आहेत. राजीवसारखे डॅड तुझ्याजवळ आहेत. नशीबवान आहेस जिया. जियाची मिठी हळूच सोडवली. एकदा आर्याला पाहून आली. तिच्या अंगावरचे पांघरूण सारखे केले अन परत जियाला कुशीत घेऊन तीही पेंगुळली. कोवळ्या उन्हाची तिरीप पडद्यातून चेहऱ्यावर चमकली. डोळे किलकिले करत शेजारी पाहिले. कूस रिकामीच. जिया वॉशरूममध्ये असेल. तसेच भिंतीवरील घड्याळावर नजर टाकली. पावणे सात होत आलेले. रविवारच आहे, अजून पाच दहा मिनिटं लोळूया या विचारातच होती की तितक्यात हॅप्पी मदर्स डे. मेघाच्या कानांवर जिया अन आर्याचे आवाज आदळले अन ती दचकून जागी. दारातून आत शिरलेल्या दोघी. भल्या मोठ्या कार्ड पेपर पोस्टरची दोन टोके जियाच्या हातात अन दोन आर्याच्या. त्यावर ठळक लाल अक्षरात लिहिलेले, happy mother's day to Megha mamma. बाजूला मोठमोठी रंगीबेरंगी फुले काढून सजवलेले. ताडकन उठून बसत डोळे चोळून दोघींना नीट पाहते तोवर कार्डबोर्ड बेडवर ठेवत दोघीही गळ्यात पडल्या. दोघींची घट्ट मिठी अन त्यांच्या भाराने मेघासकट तिघीही एकत्रच बेडवर कोसळल्या अन खदखदून हसणे सुरू. मेघाच्या दोन्ही गालांवर दोघींकडून गोड गोड पापी मिळाली. पुन्हा कानाजवळ हॅप्पी मदर्स डेचा कलकलाट. मेघाने गच्च मिटलेले डोळे. दोघींना दोन्ही हाताच्या कुशीत घेत तशीच पडून राहिली.
मम्मा, जिया मला विचारत होती तिने तुला विश केले तर चालेल का? मी म्हणाले हो चालेल. बरोबर केले ना? येस बच्चा, बरोबर केले. जिया बेटा, असं का विचारलंस? असंच, मला वाटलं आर्याला आवडेल की नाही. तू तिची मम्मा आहेस ना? निरागस उत्तर, पण आवाज घोगरा झालेला. मग काय झालं? कालच म्हणालीस ना तू माझी आणि मी तुझी, मग विसरलीस लगेच? तिच्या गालावर गोड पापी उमटवत मेघा हसली. नाही नाही, असं कसं विसरेन? आणि मम्मा मी पण. आर्याने हनुवटी धरूनच मम्माचा चेहरा आपल्याकडे वळवला आणि तिच्याही गालावर हक्काची पापी उमटलीच. हो ग बच्चा, तुम्ही दोघी माझ्याच आहात. बापरे, आणि हे एवढं सगळं कधी केलं? दोघींसोबत उठून बसत तो भला मोठा कार्ड पेपर हातात घेतला. आणि मग सकाळी सहाचा आर्याने लावलेला अलार्म. आयुष्यात पहिल्यांदाच, कारण नाहीतर शाळेला जाताना उठायला तिचा अलार्म म्हणजे मेघा मम्माच्या चार हाका आणि शेवटी ओढून काढलेलं पांघरूण. तर असा हा सहाचा अलार्म. हळूच येऊन जियाला उठवणे. दबक्या पावलांनी घरात वावरत आर्याच्या रूममध्ये सकाळी सकाळी कार्ड पेपर आणि रंगांचा मिलाप होत जियाच्या मार्गदर्शनाखाली बनवलं गेलेलं मोठं पोस्टर. नक्षीदार कलाकुसरींची जबाबदारी जिया सांभाळत होती, तर मोठ्या मोठ्या फुलांमध्ये रंग भरण्याचे काम आर्याकडे सोपवलेले. मेघा हे सगळं ऐकून थक्क. मम्मा लवकर फ्रेश होऊन ये, अजून एक सरप्राईज आहे, असं म्हणत तिला जबरदस्तीने बाथरूममध्ये पिटाळत दोघी लिव्हिंग रूममध्ये पळाल्या. पुढच्या तयारीला सुरुवात. एकीकडे बाथरूमच्या दाराच्या आवाजाचा कानोसा घेत डायनिंगवर वस्तूंची मांडणी. बाथरूममधून बेडरूममध्ये येता क्षणी पुढ्यात दोघीही अवतरल्या. बाहेर चल, पण डोळे बंद. सक्त ताकीद. पाडू नका ग मला, नीट धरा. जिया आणि आर्याने धरलेले दोन्ही हात, बंद डोळे अन अंदाजाने टाकली जाणारी पावले. घरातला पॅसेज पार करून हॉलमधला उजेड अंगावर आला. आता उघड. दोघींनी म्हणता क्षणी हळूच उघडलेल्या पापण्या अन समोर डायनिंगवर छोट्या छोट्या गिफ्ट्सचा खजाना, खास तिच्यासाठी बनवलेल्या. ती अवाक. जाडजूड कार्डबोर्डची पांढरी शुभ्र फोटो फ्रेम, त्यावर चिकटवलेली क्विलिंगची रंगीबेरंगी कागदाची फुले. फ्रेममध्ये त्या तिघींचा फोटो पीटीएमला काढलेला. ओरिगामीचा वापर करून कागदापासूनच बनवलेले बटरफ्लाय हँगिंग डेकॉर, छान खिडकीत लटकवता येईल असे. अन वारा आला की ती फुलपाखरे उडत आहेत जणू असा भास व्हावा तसे.
पॉपस्टिक्स म्हणजे आईस्क्रीमच्या काड्या, त्यांना जोडून बनवलेली छोटीशी पेटी, सुरेख रंगांनी रंगवलेली, छोटेसे कानातले ठेवण्यासाठी ड्रेसिंग टेबलवर ठेवता येईल अशी, बॉर्नव्हिटाची काचेची रिकामी बाटली, त्यावर निरनिराळ्या ग्लास कलरने काढलेली वर्तुळे, त्रिकोण, चौकोन, काहीसे ॲबस्ट्रॅक्ट आकार वाटावे असे, आणि त्यात घरातल्याच दिवाळीच्या फेअरी लाईट्स अडकवलेल्या. ऑन केल्यावर मस्त चमकणारे शोपीस साईड टेबलवर ठेवावे असे. आणि एका प्लास्टिकच्या डब्यात हँडमेड चॉकलेट्स, अगदी मेघाला आवडतात तशी. मेघा थक्क होऊन सगळं पाहत होती. हे कधी आणि कसं विचारल्यावर जे काही कळलं ते अजूनच आश्चर्यकारक. हे सगळे प्लॅनिंग गेले आठवडाभर सुरू होते. आपापल्या घरातील सहज मिळू शकणारे क्राफ्ट मटेरियल थोडंफार काही विकत घ्यावं लागलं. स्कूलमधील क्राफ्ट बडी आणि यूट्यूबच्या व्हिडिओची मदत घेत या एक एक वस्तू आकाराला आलेल्या. शाळेत भेटवस्तूंच्या आयडियांवर चर्चा, मग घरी येऊन काही कुठे अडलेच तर फोनवर डिस्कशन. प्रत्येक भेटवस्तूमध्ये दोघींचा समान सहभाग. बॉर्नव्हिटाची काचेची रिकामी बाटली वर आकार काढण्याचे काम आर्याचे तर रंगवणारी जिया. पॉपस्टिक्सना चिकटवण्याचे काम आर्याचे तर नक्षी जियाची. फुलपाखरे दोघींनी बनवली, जवळजवळ चाळीस, पण दोऱ्याला बांधताना आज्जोंची मदत. क्विलिंग नव्यानेच समर कॅम्पमध्ये शिकलो त्याचा योग्य वापर फोटोफ्रेमसाठी. अशा प्रकारे तयार झालेली एक एक वस्तू आजी आजोबा आणि तिकडे दादाजी दादीजींना दाखवून मग आर्याच्या घरी पोहोचली आणि आजी आजोबांच्या कपाटात दडवून ठेवली गेली. आणि नवीन रेसिपी म्हणून भारती दिदीच्या मदतीने घरी बनवलेली चॉकलेट्स अगदी फ्रेश, काल बॅगमधून लपवून आणलेली आणि आर्याने रात्री गपचूप फ्रीजमध्ये ठेवलेली. मुलींनी दिलेले एवढे सुंदर सरप्राईज, डोळे भरून न आले तर नवलच. तशीच खुर्चीवर बसली. दोघींना घट्ट कवटाळले. आवडले ना आंटी? मग रडते का? जिया हातानेच तिचे अश्रू पुसत होती. अगं एवढे आवडले, इतका सारा आनंद झाला की मावतच नाही डोळ्यात, आणि असा आनंदाश्रू बनून बरसतो. ओ हॅपी टिअर्स, मग ठीक आहे. मम्मा रडते हे बघून गंभीर झालेला आर्याचा चेहरा खुलला. अगं पण एवढ्या साऱ्या गोष्टी बनवायची धडपड अन स्वतः बनवल्या, कसं सुचलं हे? मेघाने पुन्हा एक एक वस्तू हातात घेऊन पाहायला सुरुवात केलेली. डॅडने सजेस्ट केलं ना? मेघा आंटीचे दोन्ही डोळे तिने पुन्हा एकदा पुसले. डॅडनी? जियाच्या वाक्यावर मेघाचे डोळे विस्फारलेच. हो मम्मा, अंकल म्हणाले गिफ्ट विकत घेणं खूप सोपं आहे, पण तुम्ही दोघींनी मिळून काही बनवलं तर ते जास्त आवडेल.
हो ना, डॅड म्हणाला आंटी तुमच्या दोघींसाठी इतकं काही करते, मग तुम्हीही काहीतरी स्पेशल करायला हवं ना. अन आता पुन्हा एकदा गहिवरून आलं. डोळे भरले पाण्याने अन मग आनंदाने. राजीव, हे सर्व काय आहे? म्हणजे गेला आठवडाभर जिथे मी विचार करत होते राजीव मला विसरले की काय, एक फोन पण नाही, तिथे तुम्ही मुलींसोबत माझ्यासाठी हे सर्व प्लॅन करत होतात. स्वतः बनवून दिलेल्या भेटवस्तूंची मजाच काही निराळी. किती सुंदर शिकवण दिलीत मुलींना. ती भेटवस्तू दीर्घकाळ टिकेल अथवा न टिकेल, पण आठवणी तर मनात कोरल्या जातीलच. राजीव, काय बोलावं काहीच सुचत नाही. Thanks हा शब्दच खूप छोटा आहे. बघ ना, गोल जमतच नाहीये, चुकतच आहे सारखं. कसा विचित्र आकार झाला ना. जियाचा चेहरा केविलवाणा, पण तरी स्वतःच्याच गोंधळावर हसू. मेघा आंटीसोबत ब्रेकफास्टचा डोसा बनवायचा थोडासा असफल प्रयत्न. असू दे, चालेल, शिकायचं आहे ना, मग don't be afraid of making mistakes. तिचा हात धरत डोशाला गोल आकार देण्याच्या प्रयत्नात मेघा. येस जिया बेटा, but you should learn from your mistakes. Next dosa गोल बनव. जियाच्या डोक्यावरून हात फिरवत आर्याचे ज्ञानाचे डोस. मेघाने तिला फटका देण्यासाठी वळलीच की ती खिखी करत पळाली. आर्या तू ना, तिला उगाच त्रास देऊ नकोस हा. ओबडधोबड डोसा काढतानाही एकसारखा निघाला नाहीच. जरासा जोर लावून खरवडत त्याचे तीन चार तुकडे झालेले पाहून जियाचे मन खट्टू. अगं हा सर्वात टेस्टी आहे, बघ कसा मस्त कुरकुरीत झाला आहे. आणि आम्ही पॅरेंट्स तुम्हा मुलांच्या या अशा क्यूट क्यूट चुका पोटात घालतो बरं का, या अशा. मेघाने गोड थट्टा करत डोशाचा मोठा घास घेतला आणि जियाला हसवले. मेघा आंटीच्या हातचे डोसा चटणी चाटून पुसून संपवलेली. गप्पा करत नऊ कसे वाजले समजलेच नाही. त्यातच आंटी तुझ्या पेंटिंग्सचे फोटो दाखव हा हट्ट झालाच. मग लॅपटॉपमधील ते जुने फोल्डर पुन्हा एकदा उघडले गेले अन जिया डोळे विस्फारून एक एक पेंटिंगचा फोटो निवांतपणे पाहत होती. मेघा हरेक पेंटिंगसोबत जोडलेली छोटीशी आठवण किंवा प्रसंग सांगण्यात रमलेली. कोणते प्रदर्शन, कोणते नावाजलेले आर्टिस्ट भेटले, जिया मन लावून सर्व काही ऐकत होती. आंटी, मग हे तर तुझ्या घरातले पेंटिंग्ज होते ना, हे कुठे आहेत, इथे का नाही लावले? मेघा आंटीच्या घरातील भिंतींचे निरीक्षण ती करत होती.
ते ते पेंटिंग्ज नाही आणले ग, ते एका फ्रेंडला हवे होते, तिला दिले. अडखळतच दिलेले उत्तर. काय सांगू आता जियाला? दोन बॅग्स आणि अगणित आठवणी एवढेच सोबत आणले, बाकी सर्व विकून टाकले. तोच नव्हता सोबत, त्या वस्तूंचे तरी मी काय करणार होते? आंटी, पुन्हा पेंटिंग्स कर ना ग, किती सुंदर आहेत ही. छे ग, आता कुठे, वेळच नाही माझ्याकडे. आंटी विसरू नको, तूच शिकवलंस ना आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी वेळ काढायचाच. जियाच्या या म्हणण्यावर मेघाने हसतच डोळे गच्च मिटले. परफेक्ट जिया, मी पण मम्माला हेच समजावते, ऐकतच नाही. आर्याने जियाच्या सुरात सूर मिसळला. ओके आजीबाई, मी विचार करेन. जा आता, अंघोळ करा आणि आवरा दोघीजणी. मेघाने लॅपटॉप बंद करत जागेवर ठेवला. दीर्घ उसासा घेत जियाच्या शब्दांचा फेरविचार. पुन्हा एकदा जमेल का? नवे चित्र, नवे रंग, नव्या छटा, नव्या वाटा आयुष्याच्या. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान, अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.